नमस्कार, हिंदवी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आगामी होऊ घातलेल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पोखरी गणाचे उपसरपंच ज्ञानेश्वर देवीदास ठुबे यांनी आपल्या इच्छुक उमेदवारीची घोषणा केली आहे. त्यांनी सांगितले की आमदार रमेश पाटील बोरणारे साहेबांनी तिकीट दिल्यास मी पोखरी गणातून पंचायत समितीची निवडणूक लढवणार आहे. ठुबे हे स्थानिक स्तरावर जनतेच्या विकास कामांसाठी नेहमी पुढाकार घेत असतात. त्यामुळे या गणात निवडणुकीची चुरस आणखी वाढण्याची शक्यता आहे. आमदार रमेश पाटील बोरणारे यांच्या मार्गदर्शनाखाली पोखरी गणात राजकीय समीकरणे आता अधिक रंग घेऊ लागले आहेत. स्थान पोखरी गण, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. हिंदवी न्यूज प्रतिनिधी आकाश गोरे.
नमस्कार, आपण आलेलो आहेत पोखरीगण, वैजापूर तालुक्यातील पोखरीगण या ठिकाणचे इच्छुक उमेदवार ज्ञानेश्वर भाऊ ठुबे हे पंचायत समिती या या पोखरीगणामध्ये लढणार आहे. भाऊ, काय सांगाल? तुम्ही देखील पंचायत समितीची मोठ्या म्हणजे खूप मोठ्या अर्थाने तयारी करतायत, काय सांगाल?
आमचं असं आहे, मी दोन हजार अकरा पासून जवळजवळ शिवसेनेमध्ये काम करतोय. जसा मतदानाचा अधिकार आला तसा धनुष्यबाणाशिवाय दुसरीकडे मतदान केलेलं नाही. त्यानंतर जो सरांचा आदेश आहे आमदार साहेबांचा, तो आदेश आम्हाला मान्य आहे. मी इच्छुक आहे. आमचे जवळजवळ पोखरी गाव आहे, गणाचं गाव असल्यामुळे मतदान जास्त आहे. बरं, बाकीच्या गावामध्ये जवळजवळ सोळा सोळा गाव आहे. अं, त्या गावामध्ये माझा चांगला संपर्क आहे. सरांना मी पंचायत समिती का पंचायत समितीची उमेदवारी मागितली. आता सर जेव्हा म्हणतील, सरांनी आदेश दिला तर मी लढण्यास इच्छुक आहे.
तुमचे जे काही समर्थक असतील, काही जिरेचे समर्थक आहे, तुम आमचे मित्र येते आणि त्यांनी तुमची सरांकडे शिफारस केली, म्हणजे तुमच्या समर्थक देखील तुमच्यासाठी खूप म्हणजे आता हे करताय. हे समर्थकांना तुम्ही काय सांगाल? जनतेला, मतदारांना काय आवाहन करा?
मतदारांना एकच इच्छ- सांगू इच्छितो की मी जो आमदार साहेबांचा जो आदेश निघाल त्या आदेशाचं पालन मी बी करणार आहे, तुम्ही बी माझ्यासाठी ते करा पालन. जेव्हा सरांनी उमेदवारी दिली तर मी निश्चितपणे उमेदवारी अं, उमेदवार म्हणून उभा राहणार आहे. तसंच सर देतील ही मला शंभर टक्के गॅरंटी आहे. सर ही उमेदवारी मला मिळवून देतील.
पक्षावर तुमचा खूप मोठ्या प्रमाणात विश्वास आहे की तुम्हाला उमेदवारी सोडून दुसरं कुणाला उमेदवारी देणार नाही पक्ष, असा तुमचा पक्षावर खूप मोठ्या प्रमाणात विश्वास आहे.
हो, आहे ना, विश्वास आहे.
त्यात आहे आता आम्ही आमचे बाजूचे बी दोन तीन जण इच्छुक आहेत, त्यांच्यापैकी आमच्या सगळ्या संगनमत करून आम्ही तिघं बसून दोन तीन जण जे इच्छुक आहे त्यांच्यात बसून सरांसोबत चर्चा करून सर जो आदेश देतील तिघापैकी ते आम्ही लढवणार आहे. आम्हाला सरांनी योग्य आदेश दिलेला आहे का आम्ही तिघही जे इच्छुक उमेदवार आहे तिघही सोबत गावामध्ये हिंड फिरा आणि तिघातून आपण जो डिक्लेअर होईल तो फायनल करू, पण तिघं सोबत फिरा प्रचारासाठी, असा बी सरांनी आदेश दिलेला आहे.
तिघा तिघांपैकी एक उमेदवार कोणता तरी डिक्लेअर होणार
हो, होणार आहे.
आणि सर सरांनी जर दुसरा उमेदवार डिक्लेअर केला तर तुम्ही अपक्ष निवडणूक लढाल?
नाही, अंतिम निर्णय सरांचा, आमदार साहेब जो निर्णय घेतील तो मान्य आहे मला. त्यानंतर आमदार साहेबांच्या पुढे कोणीही जाणार नाही, मीच नाही, बाकीचे जे दोन उमेदवार आहे समजा माझ्यासमोर इच्छुक उमेदवार, तर ते बी जाणार नाही, सगळे सरांच्या आदेशातच पालन करतील, ही मला गॅरंटी आहे. शाश्वत म्हणजे
आमदार साहेबांनी तुम्हाला तिकीट डिक्लेअर केलं आणि तुम्ही जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये गेले तर तुमची काम करण्याची भूमिका कशी असते?
आमदार साहेबांनी मी जवळजवळ आता पाच वर्षापासून उपसरपंच म्हणून कारोबार पाहत आहे. आमदार साहेबांनी जो निधी दिला, आमदार साहेबांच्या याच्या मागे लागून गावाचे विकास कामं करण्याचे बरेच प्रयत्न केले. जवळजवळ गाव पोखरी गावामध्ये जवळजवळ सोळा सतरा कोटीचे कामं मी आतापर्यंत आमदार साहेबांच्या माध्यमातून केली. आमदार साहेबांनी बी म्हणल्या म्हणल्या कामं दिली. सत्तावरती शिंदे साहेबांची आहे, भाजप सरकार आहे, महायुतीची सत्ता असल्यामुळे खाली महायुतीचाच उमेदवार असला तर ते भरपूर विकास होतो, विकास कामे होतात. जवळजवळ जेवढं काम शक्य होतील तेवढे करण्याचा मी प्रयत्न करेन.
कारण तुम्ही पोखरी गावामध्ये सरपंच उपसरपंच म्हणून तुम्ही आता देखील आहात आणि तुम्हाला लोक लोकांनी खूप भरघोस मताने निवडून दिले आणि आताही बोरणारे सरांनी जर तुम्हाला तिकीट दिलं तर तुमचे गावकरी असेल तसेच पुन्हा गण असेल तुमचं मोठ्या ताकदीनं काम करतील अशी तुम्हाला आशा.
मागे आमची जी निवड निवडणूक झालीच नाही आमची ग्रामपंचायतीची, मला गावाने बिनविरोध निवडून दिलेलं आहे उपसरपंच, माझाच नाही पूर्ण ग्रामपंचायत पॅनल आम्हाला बिनविरोध निवडून दिलेला होता. त्यानंतर गावामध्ये आमचं एकतर्फी गाव चालतं, कोणतंही असो. आता माझं विधानसभेला बी सरांना भरघोस मतदान केलं, म्हणजे अडचणच नाही आली अजूनपर्यंत. सरांची कामं बी तशी. आणि बाकीच्या गावामध्ये आमचं नातेगोते आहेत थोडे, नातेगोते असताना संपर्क माझा रेग्युलर आला, ते बी आमदार साहेबांच्या, मी उपविभाग प्रमुख म्हणून बी काम करतो इथं शिवसेनेचं, तर त्यामुळे माझा सरांनी कामं सांगितले की आम्ही प्रचार दौऱ्यामध्ये बऱ्याच वेळा पोखरी गाणामध्ये फिरतो, तेव्हा चौकडे संपर्क आलेला आहे, म्हणजे पोखरी गाणामध्ये संपर्क सगळ्यांकडे.
तर हे होते ज्ञानेश्वर भाऊ ठुबे, हे पोखरी गणामधून पंचायत समितीसाठी उमेदवारी अर्ज भरणार आहे. त्यांनी सांगितलंय बोरणारे सरांनी जर उमेदवारी डिक्लेअर मला जर उमेदवारी दिली तर मी निश्चित लढेल, परंतु बोरणारे सरांनी जर दुसरा एखादा उमेदवार दिला तर मी म्हणजे बोरणारे सरांच्या आदेशाच्या पुढे जाणार नाही. मी हिंदवी न्यूज, आकाश गोरे, वैजापूर.